म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मान्यवर व येथे उपस्थित माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मी आज येथे आपण ताईदादांना निरोप देण्यासाठी जमलेलो आहोत. या आठवीच्या सगळ्या ताईदादांकडून आपण काही ना काही शिकलेलो आहोत. जसे भाग्यश्री ऋषालीचं भाषण मी पहिल्यांदा ऐकल्यामुळे मलाही वाटलं त्यांच्यासारखं भाषण करावं. मग मी हळूहळू प्रयत्न करू लागले. त्यांच्यामुळे मला भाषण करण्याची प्रेरणा मिळाली. त्या दोघे नव्हे तर आठवीच्या सगळ्या ताईदादांकडून मी गुण संपादन केलेले आहे. जसे रांगोळी काढणे, चित्र काढणे, रंग रंगवणे इत्यादी स्पर्धेत भाग घेणे, हे सगळे गुण मी त्यांच्याकडून संपादन केलेले आहे. 5 सप्टेंबरला आठवीच्या ताई दादा शिक्षक बनून आम्हाला खूप चांगलं शिकवलं, ते मी कधीही विसरू शकत नाही. मी शेवटी एवढेच म्हणणार की तुम्ही आमच्या शाळेतून गेले तरीही तुमची आठवण कायमची राहील. निरोपाच्या हव्या क्षणी दाटून येते आठवणी, निरोपाच्या हव्या क्षणी दाटून येते आठवणी, डोळे साठते पाणी मुख होते वाणी, डोळे साठते पाणी मुख होते वाणी. तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
विषय आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजनवृंद तसेच माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आमचा निरोप समारंभ. आज आमचा निरोप समारंभ. या भावप्रसंगी मी तुमच्या पुढे बोलताना मीही भावनिक झाले आहे. या शाळेतून बाहेर पडताना मी अनेक सुंदर व गोड आठवणी घेऊन बाहेर पडत आहे. ज्यावेळेस मी या शाळेत पहिले पाऊल टाकले तो दिवस आजही माझ्या मनात ताजा आहे. मी या शाळेत खूप काही शिकले. या शाळेतील अनेक प्रसंगी मी भागीदार ठरले. या शाळेच्या मैदानावर मी अनेक खेळ खेळले. या शाळेने मला अनेक स्पर्धा, परीक्षा, खेळ इत्यादीसाठी तयार केले. ही आजही शाळा आमच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असणार आहे. या शाळेत मला अनेक मित्रमैत्रिणी भेटल्या. आम्ही एकत्र मोकळ्या वेळेत मनसोक्त गप्पा मारल्या. धन्यवाद.
सन्माननीय पाहुणे, आदरणीय प्राध्यापक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नंदिनी ठेसर. आज मी आपणास निरोप देण्यास उभी आहे. आज मी आपणास शालेय जीवन आणि शाळा याबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. जेव्हा आपण पहिल्यांदा शाळेत गेलो होतो आपल्या घरच्यांना सोडून, त्यावेळीही आपल्या डोळ्यात अश्रू होते आणि आजही आपला कंठ दाटून आला. यालाही कारण देखील शाळाच आहे. आज शाळा सोडताना खरंच मनाला खूप दुःख होतंय, जे शब्दात व्यक्त केले जाऊ शकत नाही. जेव्हा स्वप्नातही वाटलं नव्हतं येथे भरपूर काही शिकायला मिळेल, भरपूर काही गमती जमती करायला मिळतील. एक नवीन नातं जोडून आम्ही मैत्री करायला शिकलो, जिथं खोडसरपणा देखीलही केला, जेथे सुखाचा मनसोक्त आनंदही लुटला. शालेय जीवनात कधी लहानाचे मोठे झालो हे कळले देखीलही नाही. बघता बघता शालेय जीवनाचे वर्ष एका अचानक आलेल्या तुफानाप्रमाणे केव्हा निघून गेले हे अजूनही कळलंच नाही. हे तुफान खूप दूर निघून गेले होते. हे तुफान खूप दूर निघून गेले होते. या तुफानाने शालेय जीवनातील वर्ष जरी सोबत नेले असले तरी एक गोष्ट कधीच सोबत घेऊन जाऊ शकत नाही, ते म्हणजे आपल्या शालेय जीवनातील आठवणी. होय, केवळ आठवणी शिल्लक राहिल्या. गेलेले दिवस परत नाही येऊ शकत. हा वर्षानुवर्ष चालत आलेला एक निसर्ग नियम आहे आणि तो बदलणं कोणाच्याही हातात नाही. खरंच किती छान झालं असतं शालेय जीवनातील अनुभव पुन्हा एकदा अनुभवता आले असते तर. पण मित्रांनो, काळानुसार बदलावेच लागते. यानंतरचा जरी आपला प्रवास वेगळा असला तरी आपल्या आठवणी मरू द्यायच्या नाही, त्या नेहमीच, त्या सदैव जिवंत ठेवायच्या आहेत. काळानुसार कितीही बदलावे लागले तरी चालेल, परंतु मैत्री, प्रेम आणि माणुसकी याचा अंत कधी होऊ द्यायचा नाही. आम्हाला सर्वोत्तम शाळा आणि शिक्षक लाभले. आम्हाला तिमिराकडून तेजाकडे नेल्याबद्दल मी त्यांना सलाम करते.
जिंदगी जियो ऐसा की मिसाल बन जाए, जिंदगी जियो ऐसा की मिसाल बन जाए. मेरे आदरणीय प्रधानाचार्य जी, सभी शिक्षक एवं मेरे मेरे प्रिय सहपाठी और यहाँ उपस्थित सभी जनों को मेरा प्यार भरा नमस्कार. जैसे कि आप सभी जानते हैं कि आज हमारी विदाई समारोह के लिए एकत्रित है. मेरा नाम सलोनी उमाशंकर सिंह है. आज इस विद्यालय से मेरे आदरणीय गुरुजनों के बारे में मैं दो पंक्तियाँ जरूर कहूँगी, जिन्होंने हमें अपने बच्चों की तरह शिक्षित किए. फूल थे हम सभी आसमां बन गए, फूल थे हम सभी आसमां बन गए, चांद के नूर में कहकशां बन गए. ऐसे सर को भला कैसे करते विदा, जिनके शिक्षा से हम क्या से क्या बनते, जिनके शिक्षा से हम क्या से क्या बनते. जरूरत होती है तो टीचर हमें डांटते, कभी मोटिवेशन करते, कभी प्रेम करते. यही डांट जीवन भर सफल होने के बाद हमेशा याद रहती है, हमेशा याद. यही हमारे लिए जीवन का अनुभव बनती है. इस विद्यालय की मिट्टी हमेशा याद रहेंगे.
आज तक जो भी सीखी हूँ यहाँ, वो हमारे अध्यापकों का आशीर्वाद है। अध्यापकों के
Me to speak here at this farewell party on behalf of my class. Finally, the day has come where all we students of class 8 need to leave our childhood behind and step into the world to create our own paths in life. Each of us has a dream, and I thank my school for making us a capable enough to achieve our goals and dreams. On this farewell event, I take an opportunity to express my gratitude towards on my teachers. I thank my teacher for all these lessons they have taught us. Your kindness, your caring nature is the reason that all we are ready to face challenges with smile and courage. We assure you that we will strive hard to be a successful and responsible citizen of our nation. Thank you.
Staff and honorable guests, a very good morning to all of you present here today. We are gathered here to bid farewell to the batch of 2024. Right now, at this moment, I stand in countless lessons, rich learning, and precious memories, all of which make me smile and stand with pride. They say children are like a wet cement, whatever falls on them, they makes a deep impression. We consider ourselves lucky to have been shaped by intelligent and kind, dedicated teachers. I want to say thank you to our gurus because of your selfless service. We are now ready with a strong foundation of lessons, concepts, value to take upon any challenge. I would like to thank the school for cultivating a nourishing learning atmosphere, the harmonious blend of culture, tradition, celebration, fitness and sport, academics, events and more have helped us in grow in a holistic and balanced environment. Meanwhile, I got an opportunity to be a CM of school. I really heartfelt thank for this school activity. Thank you.
झाल्या असतील चुका, बोलली असेल उलटून, झाल्या असतील चुका, विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात काही ठेवू नका. विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात काही ठेवू नका. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग व तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी भाग्यश्री अण्णासाहेब पिसे. आज इयत्ता आठवीचा म्हणजे आमचा निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण येथे जमलो आहोत. मी या शाळेत इयत्ता
आठवीमध्ये प्रवेश घेतला. मी या शाळेचे नाव लहानपणापासूनच ऐकत होते, कारण माझी मावशी आणि माझा मामा याच शाळेत शिकले होते. आणि आता माझी मावशी इलेक्ट्रिकल इंजिनियर झाली आहे आणि माझा मामा MBA last इयरला आहे. त्यामुळे ही शाळा त्यांच्यासाठी व माझ्यासाठी एक आदर्श शाळा होती, आहे आणि कायम राहणार आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये स्कॉलरशिप परीक्षेला बसले होते. आमची पाचवीची स्कॉलरशिपची परीक्षा पाचवीत न होता सहावीत म्हणजे 12 ऑगस्ट 2021ला झाली, कारण पाचवीत कोविड-19मुळे लॉकडाऊन होते. ही परीक्षा सहावीमध्ये झाली. नंतर मी पहिल्यांदा शिवजयंतीला म्हणजे 19 फेब्रुवारीला भाषण व पोवाडा सादर केला. सर्वांना तो भाषण व पोवाडा खूप आवडला आणि मला त्याच्यात बक्षीसही मिळाले. मला खूप आनंद झाला. नंतर मी सातवीत वेगवेगळ्या उपक्रमात सहभाग घेतला, जसे की समूहगीत, नाटक, लोकनृत्य, सूर्यनमस्कार इत्यादी स्पर्धा परीक्षांमध्ये मी सहभागी झाले. नंतर इयत्ता आठवीमध्ये मी परत स्कॉलरशिप परीक्षेला बसले. तत्पूर्वी आमची NMMSची परीक्षा झाली. NMMSच्या परीक्षेत आमच्या वर्गातले 10 मुलं पास झाले. मीही पास झाले. मला खूप आनंद झाला. माझा पाचवी ते आठवीचा प्रवास कसा काय संपला माझं मलाच कळालं नाही. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याचप्रमाणे या शाळेतील शिक्षक, प्रत्येक शिक्षक त्यांनी आम्हाला घडवले, आमच्यावर उत्तम संस्कार केला, आमच्या जीवनाला सुरेख आकारही दिला. जाता जाता एवढंच बोलेल, east or west, Phoenix is the best. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. धन्यवाद.
16 एप्रिल, खूप जण आपण वाट पाहत होतो. चैत्र शुद्ध अष्टमी, ऋतू आहे वसंत. माऊली म्हणतात, वसंत तेथ वने, वने तेथ सुमने, सुमनी पालिंगणे सारंगाची, सुमनी पालिंगणे सारंगाची. आणि हे सगळं ऐकून लक्षात ठेवून मला असं म्हणावंसं वाटतंय की शाळा तिथे शिक्षक, शाळा तिथे शिक्षक, विद्यार्थी तिथे पालक, समारंभ तिथे लेखक आणि मार्गदर्शक, सर्वांची ही मांदियाळी. या सर्वांना पुन्हा एकदा सविनय वंदन, स्वागत. माझ्या या चिमुकल्या मुलांनी जे बोबडे बोल आणि त्यांच्या बोबड्या बोलातून व्यक्त केलेल्या भावना, काहींनी मनापासून त्या व्यक्त केल्या, काहींनी जरी त्या मनाच्या होत्या तरी त्यांच्या पाठ झाल्या नाही म्हणून मधून जरी सोडून गेलात तरी या ठिकाणी तुम्हाला एक उत्तम व्यासपीठ शाळेने उपलब्ध करून दिलं. आणि या सगळ्याच अशा सुरवंटाच्या सारख्या आठवणी जपून ठेवणं हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. मुलांनो, तुम्ही जेव्हा शाळेत येताना, म्हणजे ही जी बॅच आहे, ही बॅच जेव्हा पाचवीला होती त्यावेळी कोविडचा काळ सुरू झाला होता आणि यांचा शिष्यवृत्तीचा अभ्यास मी, माने मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या महाजन मॅडम, आम्ही असं यांचा ऑनलाईन अभ्यास घ्यायचो. हे सगळं सगळ्यांसाठी, भाग्यश्री आणि तिच्या सगळ्या सहकाऱ्यांसाठी खूप नवीन होतं. परंतु असं म्हणतातच की जो काही काळ येईल तर तो नव्या दमाने, नव्या जोमाने, नव्या संकल्पाने सामोरे जाऊ आव्हानांना, नव्या दमाने, नव्या संकल्पाने सामोरे जाऊया आव्हानांना, पूर्ण शक्तीने, पूर्ण युक्तीने खेचून आणूया यशोशिखरांना. अशा पद्धतीने या बॅचने अनेक प्रकारची यश संपादन केली आणि त्याचा शाळेला मनस्वी असा आनंद झालाय. तुम्हाला निरोप देताना आम्हाला सुद्धा असं वाटतं की अरे, अशा या चुणचुणीत मुली, अशा या एकपाठी मुली, सतत अभ्यासात असणाऱ्या, गाण्यात असणाऱ्या, सूर्यनमस्कारात असणाऱ्या मुली, आपल्या संचलनामध्ये असणारे आमचे विद्यार्थी, यांनी आणखीन जर्मन भाषा सुद्धा नव्याने या शाळेमधून शिकलेली आहेत. अशा या बॅचचेच हे विद्यार्थी आहेत. तर असे अनेकोत्तम गुण संपादन केलेले हे सगळे विद्यार्थी यानंतर आठवीची परीक्षा तर झालेली आहे, निकालानंतर सर्व विद्यार्थी पुढील प्रवासासाठी जाणार आहेतच. परंतु मुलांनो, तुम्ही जाताना एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा की जशी सृष्टीमध्ये अनेक रूपं असतात बघा, नुसतं पान पाहिलं तर काही पानं छोटी, काही मोठी, काही लांबुळकी, काही निमुळती, काहींच्या कडाया दातेरी असतात, काहींच्या सलग असतात, परंतु पानांचं काम मात्र एकच असतं, झाडासाठी अन्न निर्माण करणं. फुलं सुद्धा विविध रंगाची, आकाराची, प्रकाराची असतात, सुगंधाची असतात, परंतु पुनर्निर्मितीचं काम ही फुलं करत असतात. झाडं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची असतात, परंतु निसर्गाचं सौंदर्य फुलवण्याचं काम करतात. तशा तुमच्या सुद्धा मुलांना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका आहेत. आज तुम्ही कोणाचा तरी मुलगा मुलगी आहात, कोणाचा तरी या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी आहात. तुम्ही पुढे जाऊन कोणाचा तरी मित्र मैत्रीण बनणार आहात आणि कोणाचा तरी आधारस्तंभ बनणार आहात. भूमिका अनेक असल्या तरी त्या निभावण्याची जबाबदारी मात्र तुम्ही समर्थपणे पेलावी. आपल्या भूमिकेची आपल्याला जाणीव असेल तर उभ्या आयुष्यात आपल्याला कशाची उणीव भासणार नाही. आणि म्हणून अशा एका चांगल्या सशक्त शिदोरीसह तुम्ही या ठिकाणाहून जाल आणि भविष्यामध्ये नक्की काहीतरी तुम्ही बनणारच आहात. आणि म्हणून पंखात बळ आहेच, घ्या उंच उंच भरारी, डगमगू नका बाळांनो, चेहरा ठेवा करारी, रहा प्रसंगी विनम्र, वाणी असू द्या मधुर, लाभो क्षण जणू असे रुणझुणती नुपूर. मुलांनो, श्रमाची आणि घामाची किमया आहे न्यारी, ज्ञानशिदोरी बांधारे सांभाळा दुनियादारी. भूमिका जरी अनेक तुम्ही बनावे सद्गुणी, भूमिका जरी अनेक तुम्ही बनावे सद्गुणी. जागवाल ना रे बाळांनो रुपेरी या आठवणी, रुपेरी या आठवणी. खरं तर मुलांसारखीच माझी गंमत झाली. भाषण करायचं म्हटल्यानंतर आलेल्या सर्व अतिथींना मी सांगू इच्छिते, खरं तर माझे मुख्याध्यापक आणि नव्याने आलेले म्हणजे पाहुणे आदरणीय तापकीर सर, त्याचबरोबर आमचे वाणी साहेब, सौभाग्यवती वाणी वहिनी, शाळेने घालून दिलेल्या परंपरा आम्ही यापुढेही अशाच तहहयात सुरू ठेवू, त्यासाठी आमचा असा हा आटोकाट प्रयत्न असणार आहे. या ठिकाणी आदरणीय जोशी मॅडम, आदरणीय बडगुजर मॅडम, चव्हाण मॅडम यांचंही आम्हाला वेळोवेळी सतत मार्गदर्शन, प्रेरणा असते. या सगळ्या तुमच्या आशीर्वादाच्या बळावर पुढील कार्यवाही आमची सोपी होते आणि या वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी पुन्हा नव्याने ऊर्जा मिळते. मी माझं हे आजचं या ठिकाणी शिक्षक मनोगत थांबवते. या निरोप समारंभासाठी खरं तर सर्वांनी, फक्त आठवीचे शिक्षक असे नाही तर माझ्या सर्व सहकाऱ्यांनी, म्हणजे आमच्या मुख्याध्यापिका मॅडम, त्यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्यांचं सहकार्य, विद्यार्थ्यांच्या अगदी छान त्यांच्या जाता जाता मॅडम आपल्याला स्मरणिकेत काय काय टाकता येईल त्यांनी ती चित्र काढली आहेत, लेख लिहिले आहेत, आठवणी लिहिल्या आहेत, फोटो लिहिले आहेत, असं सगळं संपादन आपल्या माने मॅडम यांनी केलंय. सर्वांचं पुनश्च एकदा मी वयाने थोडी तुमच्यापेक्षा मोठी असल्यामुळे अभिनंदन, कौतुक आणि विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छा. धन्यवाद. शिक्षिका.